नमस्कार, माझे नाव वर्षा सर्जेराव मगर, राहणार उपखेड, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन- जीवनोन्नती अभियानांतर्गत उपखेड या गावातून मी सीआरपी या अ, पदावर कार्यरत आहे. अ, महाराष्ट्र अ, शासनाने आम्हाला महिला बचत गटांसाठी जी संधी दिली आहे त्याबद्दल मी सर्वात पहिले महाराष्ट्र शासनाचे आभार मानते. अ, तसेच उपखेड या ग्रामपंचायतीने अ, बचत गटासाठी आम्हाला ग्रामसभेसाठी एक हॉल उपलब्ध करून दिला आहे. अ, तसेच यात अ, आमच्या दोनशे महिला लखपती मी केलेल्या आहेत.
नमस्ते, माझे नाव उज्ज्वला धनराज मगर, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत उपखेड. मुख्यमंत्री सम्राट पंचायत राज्य अभियान महाराष्ट्र शासनाने गावाच्या विकासासाठी ही खूप महत्त्वाची महाकांक्षा योजना केली आहे. आमच्या गावातून ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतीच्या चांगल्या प्रकारे प्रसिद्ध मिळत आहे, प्रतिसाद मिळत आहे. तसेच लोक सहभागातून तसेच कामे करण्यात आली व शासनाने अभियाना अभियान काळात घरपट्टी, पाणीपट्टी थकबाकीद्वारा पन्नास करारातून सूट दिले दिल्यामुळे अभियान काळात यांना ग्रामपंचायतीमुळे चांगला फायदा झाला. त्यामुळे त्यामुळे आमच्या गावात स्वच्छता व सुंदर दिसायला लागले असून अभियाना महाराष्ट्र आम्ही महाराष्ट्र शासनाने खूप खूप आभारी आहोत.
माझे नाव सुभाष गुलाब राठोड, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत उपखेड, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत महाराष्ट्र शासनाने अशी महत्त्वपूर्ण काक्षी अभियान ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्थाकडून काम करणाऱ्या ग्रामपंचायत यांच्या कार्यक्षेत्रात केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी गतिमान व स्पर्धात्मक होण्यासाठी या अभियानाचा मुख्य उद्देश गावागावामध्ये विकासाचे कामे, स्पर्धा नियमित करणे, सुशासन व प्रोत्साहित करणे आणि गावाला आत्मनिर्भर करणे हे महत्वाचे असून आमच्या गावात ग्रामपंचायत इतर संस्थाकडून गावातील सर्व ग्राम ग्रामस्थांकडून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत असून शासनाने अभियान काळात घरपट्टी, पाणीपट्टी यांच्यात थकबाकीदार यांना पन्नास टक्के सवलत दिल्यामुळे गावातील नागरिकांचाही फायदा झाला, पन्नास टक्के सवलत मिळाली व ग्रामपंचायतीलाही उत्पन्न वाढलं. त्याच्यामुळे अजून चांगल्या प्रकारे प्रतिसाद ग्रामपंचायतीला मिळाला असल्यामुळे अभियान अभियान काळात विविध विविध प्रकारचे सर्व शासनाने दिलेले निकषाप्रमाणे आम्ही पूर्णत्वाकडे येत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव संदीप मगर. मी उपखेड ग्रामपंचायतचा सदस्य असून मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत राज योजनेअंतर्गत आमच्या उपखेड ग्रामपंचायतीने या अभियानात सहभाग घेऊन विविध असे विकास कामे राबवली. यात म्हणजे प्रामुख्याने रस्ते असतील, शेतकऱ्यांसाठी सौरपंप असतील, बायोगॅस निर्मिती असेल, स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपण असे अनेक उपक्रम राबवून शासनाने ठरवून दिलेल्या सर्व अटी शर्ती पूर्ण माझ्या ग्रामपंचायतीने केलेल्या असून या अभियानामुळे या अभियानामुळे आमच्या गावात स्वच्छतेविषयी, शुद्ध पाण्याविषयी, शिक्षण शैक्षणिक गोष्टींविषयी जनजागृती झालेली असून लोकसहभागातून वृक्षारोपण असेल, बैठक व्यवस्थेचे बाक असतील, असे अनेक उपक्रम या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत राबवले गेले असून सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या ग्रामपंचायतीने गावाच्या सुरक्षेच्या दृष्टीने या योजनेअंतर्गत सीसीटीव्ही कॅमेरे बसवले असून संपूर्ण गाव सीसीटीव्ही कॅमेराच्या निगराणीखाली आलेले आहे. आमच्या गावामध्ये सुसज्ज असे तलाठी ऑफिस, सुंदर अशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, एकलव्य भुवन, तसंच जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी भोजन शेड, ओव्हरऑल गावासाठी लागणाऱ्या सर्व सुखसुविधा तसंच भव्य आणि प्रशासकीय अशी ग्रामपंचायत इमारत. एवढंच नव्हे, या अभियानाअंतर्गत आमची ग्रामपंचायत I S O मानांकित झालेली असून आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व व्यवहार हे ऑनलाईन पद्धतीने केले जातात. अशा विविधतेने नटलेले असे माझे गाव आणि या गावाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत सर्व निकष पूर्ण केले असून अजूनही गावात विविध विकास कामांचा या ठिकाणी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मुख्याध्यापिका जिप उच्च प्राथमिक शाळा उपखेड. लोकसहभागातून शाळा समृद्धी याचे उत्तम उदाहरण म्हणजे आमची जिप उच्च प्राथमिक शाळा आहे. तर या शाळेला लोकसहभागातून आतापर्यंत दहा लाखांचा निधी मिळालेला आहे. लोकसहभागातून आमच्या शाळेला विविध प्रकारच्या तंत्रज्ञानाच्या वस्तू मिळालेल्या आहेत. तसंच या लोकसहभागाच्या विकसनामुळे शाळेचा जो विकास झाला त्या विकासामुळे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत विभागात द्वितीय प क्रमांकाचे पंधरा लाखांचे पुरस्कार आमच्या शाळेला मिळालेले आहे. तसेच परसबाग स्पर्धेत जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक मिळालेला आहे आणि बाला उपक्रमात सर्वप्रथम जिल्हा जिल्हा पुरस्कार आमच्या शाळेला मिळालेला आहे.
हं? नमस्कार, मी आरोग्य सेविका उपकेंद्र उपखेड येथे कार्यरत आहे. माझे नाव श्रीमती आशा दिनकर सावंत. मी गेल्या चार वर्षापासून या गावात सेवा देत आहे. आम्ही आमच्या गावामध्ये एकूण आम्हाला आयुष्यमान भारत गोल्डन कार्डचं उद्दिष्ट होतं तेराशे छप्पन, त्यापैकी आम्ही अकराशे ऐंशी एवढे उद्दिष्ट पूर्ण केलेले आहे.
नमस्कार, मी कल्पना धनराज पाटील, अंगणवाडी सेविका उपखेड, सुनंदा निवृत्ती देशमुख माझ्या अंगणवाडीचे मदतनीस. माझे अंगणवाडीमध्ये तीन ते सहाचे मुलं सत्तावन्न आहेत, हजेरीला पंचेचाळीस मुलं आहेत. आम्ही एल सी डीवर मुलांना मनोरंजन गाणे शिकवतो आणि त्यांचं मनोरंजन बाहेर पण आम्हाला छान मुलांना खेळायला जागा आहे, तिथे त्यांचे छान खेळ घेतो. खडे हे करून त्यांना त्रिकोण चौकोन असे आकार बनवायला लावतो. मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम घेतो. त्यांना तिथे छान मोकळे वातावरण आहे बाहेर खेळायला आणि बेंच वगैरे पण आहेत मुलांना बसायला. आमच्या शाळेमध्ये सगळे पूरक आहाराची व्यवस्था आहे, मुलांना जेवणाला डिश वगैरे आहेत.